सद्गुरु श्री गज गंगागिरी महाराज की सद्गुरु श्री नारायणगिरी महाराज की बोला कुंडली कवर्दा श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय माउली ज्ञानेश्वर भगवान की जय जगद्गुरु तुकाराम महाराज की बोलसिया पती रमचंद्र की पवन सुत हनुमान की उमापति महादेव की बोलोजी भाई सब संतन की सनातन हिंदू धर्म की गोमाता की भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की श्रीराम आज परम परमपूजनीय हबप रामगिरी महाराजांच्या चरणी या ठिकाणी प्रणाम करून त्यांच्या निमंत्रण मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी इतक्या विराट संख्येने उपस्थित असलेल्या पहिल्यांदा तर रक्षाबंधन येत आहे माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी आणि सर्व माझ्या भाविक बंधूंनो आज मी मुंबईवरनं आलो आणि मुंबईवरनं आमचं विमान उडाल्यानंतर आम्ही तिघही मंत्री अथांग समुद्र पाहत होतो आणि विचार करत होतो हा किती मोठा समुद्र आहे त्यावेळी आम्हाला कल्पना नव्हती की या ठिकाणी सप्ताहाला आल्यानंतर जनतेचा समुद्र देखील आम्हाला पाहायला मिळेल ज्यावेळी हेलिकॉप्टरनी उतरत होतो त्यावेळी मी दोघांनाही दाखवलं बघा त्या समुद्रापेक्षाही मोठा हा भाविकांचा समुद्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय एकशे अठ्ठ्याहत्तर वर्षाची ही परंपरा सप्ताहाची महाराजांनी सुरू केली आणि आज रामगिरी महाराज अतिशय समर्थपणे गंगागिरी महाराजांची ही परंपरा या ठिकाणी आहेत मागच्याही काळात मला येण्याची संधी मिळाली त्याही वेळेस मी बघितलं इथली शिस्त इथली भाविकता आणि सगळ्यात महत्वाचं इथे ज्यावेळेस प्रसाद घेतला जातो त्यावेळेची जी काही या ठिकाणची तत्परता आहे या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं जगापेक्षा वेगळ्या आहेत म्हणजे जर आपण विचार केला तर याचाही एक गिनीस रेकॉर्ड तयार होऊ शकतो अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी पाहायला मिळते खरं खर तर याच निमंत्रण देण्याकरता परमपूजनीय रामगिरी महाराजांचा निरोप आला की मला मुंबईला यायचंय पण मी निरोप दिला खरं म्हणजे मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी त्यांचं स्वागत करायला मला आनंदच झाला असता पण मी निरोप दिला पहिल्यांदा मला तुमच्या दारी येऊ द्या पहिल्यांदा मला शनिदेवाचं दर्शन आणि या सर्वांचं दर्शन घेऊ द्या तुमचं दर्शन घेऊ द्या मग तुम्ही त्या ठिकाणी मुंबईला या याचं कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ज्यावेळी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रामध्ये एक प्रयोग झाला आणि त्या प्रयोगातनं एक प्रकारे वोट जिहाद अशा प्रकारची व्यवस्था उभी राहिली आणि राष्ट्रीय विचारांना पराजित करण्याकरता काही लोक एकत्रित आली आणि ज्यावेळेस हे षडयंत्र लक्षात आलं त्यावेळी आम्ही मी असेल शिंदेसाहेब असतील आम्ही सगळ्यांनी या महाराष्ट्रातल्या आध्यात्मिक शक्तीला आवाहन केलं आणि आम्ही परमपूजनीय रामगिरी महाराज आणि इथले जेवढे आध्यात्मिक संत आहेत त्यांना हे सांगितलं हे राजकीय आक्रमण नाही आहे हे आक्रमण आपल्या संस्कृतीवर असलेलं आक्रमण आहे हे सांस्कृतिक आक्रमण आहे काही मुडभर लोक हे जर एकत्रित येऊन थी या ठिकाणी धर्माच्या नावावर राष्ट्रीय विचाराला संतांच्या विचाराला पराजित करू शकतात अशी भावना तयार झाली तर जसं पूर्वीच्या काळामध्ये आमच्या मंदिरांवर आक्रमण झाले आमच्या संस्कृतीवर आक्रमण झाली तसे मूक आक्रमण पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळेल सरकार येतील सरकार जातील खुर्ची कोणाचीच परमनंट राहत नाही पण आपला देश आणि आपला धर्म हा कायम राहायला पाहिजे कारण आपल्याला छत्रपती शिवरायांनी सांगितलं स्वराज्य कशा करता देव देश आणि धर्मा करता रयते करता स्वराज्य हा मंत्र छत्रपतींनी आपल्याला दिला आणि मी खरोखर या आध्यात्मिक शक्तीचे साष्टांग दंडवत घालून यांना प्रणाम करीन की या पेटवली आणि उभ्या महाराष्ट्राला महारा सांगितलं की आपल्या संस्कृतीला वाचवायचं असेल तर आपल्याला जाती भेद विसरून सगळ्यांना एक यावं लागेल जो विचार संतांनी दिला ज्या विचारातून आठशे वर्षाची आमची परंपरा वारीची सुरू झाली ज्याच्यामध्ये कोणी मोठा नाही कोणी लहान नाही जात नाही पात नाही भाषा नाही प्रत्येक जण एकमेकांमध्ये विठ्ठलाला पाहतो प्रत्येक जण पांडुरंगाचं दर्शन करतो प्रत्येक जण फुगडी घातल्यानंतर एकमेकाच्या पाया पडतो आणि तूच मोठा आहे सांगतो हीच परंपरा जिवंत राहिली पाहिजे याकरता आमची रामगिरी महाराजांसहित ही सगळी संत शक्ती मैदानामध्ये उतरली आणि तुम्ही परिणाम पाहिला संत शक्ती ज्यावेळेस मैदानात उतरते सगळ्यांचा सुपडा साफ होतो त्या ठिकाणी अभूतपूर्व अशा प्रकारचा विजय आम्हाला मिळाला आणि म्हणूनच मला या ठिकाणी येऊन जाहीरपणे या संत शक्तीचे आभार मानायचे होते आणि म्हणून मी त्यांना सांगितलं तुम्ही येऊ नका आधी मला येऊ द्या आता महाराज आपण कधी या आपलं स्वागत मुख्यमंत्र्याच्या निवासस्थानी करायला मला अतिशय आनंद होईल आज यानी कारिया है। है कारिया या निमित्ताने मला अतिशय आनंद आहे आमचे गिरीश भाऊ असतील किंवा राधाकृष्ण विखे पाटील जी असतील आपल्या सरला बेटाचं जे काही कार्य आहे हे कार्य पुढे नेण्याचा प्रयत्न करतायत या ठिकाणी भाविकांकरता ज्या व्यवस्था करता येतील त्या व्यवस्था करण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यातच शनी देवगाव बंधारा हा एक अत्यंत महत्वाचा बंधारा आहे मला याची कल्पना आहे की हा बंधारा झाला तर आमच्या शेतकऱ्यांचंही मोठं कल्याण होणार आहे आणि म्हणून आजच तुम्हाला वचन देऊन जातो शनिदेवगाव बंधारा आम्ही करणार म्हणजे करणार निश्चितपणे हा करणार आणि यासोबत आमचे सुरेश चव्हाण के दिल्लीवरनं आले ते विशेषत्वाने रामगिरी महाराजांचं या ठिकाणी एक संदेश देण्याकरता आले आणि ते म्हणजे या ठिकाणी जो काही सरला बेटाचा विकास आराखडा एकशे नऊ कोटी रुपयाचा तयार झालेला आहे हा विकास आराखडा त्या ठिकाणी कार्यान्वित झाला पाहिजे सुरेशजी तुम्हाला आणि या तमाम भगवत शक्तीला या ठिकाणी मी आश्वस्त करतो की आपला हा जो काही आराखडा आहे महाराज यालाही आम्ही लवकरच मान्यता देऊन त्याचंही काम हे त्या आम्ही निश्चितपणे या ठिकाणी सुरू करू खरं म्हणजे आज आपल्याला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी परिवर्तन करायचं आहे आणि सगळ्यात महत्वाचं जर काही असेल तर एकीकडे आज आपण आपल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मोफत विजेची व्यवस्था उभी केली आता दिवसा बारा तास वीज आपल्याला द्यायची आहे येत्या काळात सोलरची वीज देखील आपण देणार आहोत पण त्यासोबत आमच्या शेतकऱ्यांना सिंचनाच्या सोयी देऊन त्यांना कायम कर्जाच्या आपल्याला मुक्त करायचं आहे आणि म्हणून सगळ्यात महत्वाचं काम आपण हातामध्ये घेतलं आमचे दोन्ही मंत्री या ठिकाणी कामाला लागलेले आहेत आणि आम्ही ठरवलेलं आहे या ठिकाणी आमचा जो काही सगळा बाहेरचा भाग आहे विशेषतः आमच्या ज्या तिकडनं उचलायचं आणि नदी जोड प्रकल्पाच्या माध्यमातून नगर जिल्ह्यामध्ये आणायचं जेणेकरून आमच्या मराठवाड्याच्या या पिढीने दुष्काळ पाहिला पण आम्ही शपथ घेतली आहे मराठवाड्याच्या पुढच्या पिढीला आम्ही दुष्काळ पाहू देणार नाही त्यांना दुष्काळात मुक्त करायचं आहे आणि याच काम आम्हाला याच वर्षी सुरू करायचं आहे याची तयारी देखील आम्ही सुरू केलेली आहे बंधू भगिनी नो हा जो काही आशीर्वाद आम्हाला मिळालेला आहे या आशीर्वादातून आम्हाला मोठं परिवर्तन घडवायचं आहे आणि म्हणून आमच्या लाडक्या बहिणी असतील त्यांनाही मी सांगू इच्छितो आम्ही तुमच्या पाठीमागे उभे आहोत आमच्या शेतकऱ्यांच्या पाठीशी आम्ही उभे आहोत आणि ज्या ज्या गोष्टी करण्याची आवश्यकता आहे आपण आम्हाला पाच वर्षाकरता निवडून दिलेला आहे मी तुम्हाला याच मंचावरनच सांगतो पाच वर्षानंतर तुम्हाला आम्हाला निवडून दिल्याचा आनंदच असेल तुम्हाला कधीच स्पष्टताप होणार नाही असं काम या ठिकाणी आम्ही करून दाखवू आणि म्हणूनच जेव्हा आपल्याला काम करायचं असतं त्यावेळी आपल्या पाठीशी आध्यात्मिक शक्ती देखील लागते आध्यात्मिक शक्ती ही आपल्याला सन्मार्गाने चालायची ताकद देते आध्यात्मिक शक्ती ही आपल्याला सुविचार देते आध्यात्मिक शक्ती ही खऱ्या अर्थानं आपल्याकडनं चांगली कामं झाली पाहिजेत अशा प्रकारची प्रेरणा आपल्याला देते आणि म्हणूनच ही शक्ती प्राप्त करून घेण्याकरता या ठिकाणी आलो एकीकडे मंचावरून या ठिकाणी रामगिरी महाराजांची शक्ती आणि चराचरात वास करणारी गंगागिरी महाराजांची शक्ती आणि त्या शक्तीचं स्वरूप तुम्ही सगळी मंडळी या ठिकाणी आहात तुमची शक्ती आणि तुमचा आशीर्वाद या ठिकाणी प्राप्त करतो आणि तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो आता या वर्षी आलो दरवर्षी येणार आणि तुम्हाला माहिती आहे मी जेव्हा म्हणतो मी पुन्हा येईल तर मी येतोच आज आमच्या एकनाथराव शिंदे साहेबांना खरं म्हणजे माननीय प्रधानमंत्री मोदयांची वेळ मिळाली त्यामुळे त्यांना तिकडे जावं लागलं ते देखील येणार होते पुढच्या वर्षी हो। आम्ही दोघंही येऊ आणि आमच्या अजितदादांनाही घेऊन येऊ मी हो। पुन्हा एकदा महाराज आपले मनापासून आशीर्वाद घेतो आणि आपण निमंत्रित केलं त्याबद्दल आपले आभार मानून माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद मुख्यमंत्री देव